आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली असून यावेळी स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ माजी सैनिक, महसूल अधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते माजी सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर माजी सैनिकांच्या कुटुंबियांना शासकीय जमीन वाटप देखील करण्यात आली. यावेळी उल्लेखनीय काम केलेल्या अनेक अधिकाऱ्यांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला.
शुभ स्वागतम, सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. माननीय नामदार श्रीमान राज्य पालकमंत्री सातारा जिल्हा यांचं शुभागमन झाले. साहेब, आपलं मन. आदरणीय पालकमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते राष्ट्र तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती देशप्रेमाचे, तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमान.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी! सलामी!
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.